नमस्कार, अ, माझं नाव प्रशांत गाजरे. अ, माझं स्वतःचं इथे नांदेडला तालयोगी तबला विद्यालय हे मागच्या मी नऊ वर्षापासून कार्यरत आहे आणि यावर्षी दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस मे दोन हजार चोवीस यावर्षी तीन दिवस तीन दिवसीय तबला व पखवाज प्रात्यक्षिक कार्यशाळा इथे आयोजित केली आहे गिरिराज मंगल कार्यालय, नांदेड येथे. आणि या अ, अ, या कार्यशाळेमध्ये सध्या अ, जवळजवळ तीस मुलं सहभागी आहेत. त्यातले काही माझ्या क्लासमधले शिकणारे मुलं आहेत आता आणि बाकीच्या नांदेडमधल्या काही जे विद्यालय आहेत, संगीत विद्यालय, त्यामध्ये शिकणारे आहेत आणि काही पखवाजाची पण मुलं आहेत, इथे इथे येऊन ते राहत आहेत अ, व- या कार्यशाळेसाठी. आणि या कार्यशाळेचा माझा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना अ, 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 रियाजाची सवय लागावी, कारण की शास्त्रीय संगीतामध्ये कुठलीही जरी कला शिकायची असेल तर त्याला रियाज अतिशय महत्त्वाचा आहे. तर याचा तर, अ, अ, तर या जो आता वर्कशॉप चालू आहे त्याचं शेड्यूल्ड हे दिवसाला कमीत कमी आठ तास त्या मुलांचं वादन झालं पाहिजे, ही माझी अ, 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 हा माझा प्रयत्न आहे. तर सध्या हे अ, गिरिराज मंगल कार्यालय इथे हे वर्कशॉप चालू आहे आणि या वर्कशॉपमधून मुलांना अजून रियाजाची सवय लागावी, तसेच त्यांना अजून संगीत शिकण्याकडे त्यांचा कल वाढावा, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि या मागील नऊ वर्षामध्ये अ, अ, माझ्याकडे भरपूर विद्यार्थी शिकून अ, शिकून गेलेले आहेत. अ, अ, त्याच्यामध्ये जवळजवळ नऊ ते दहा विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या अलंकार या परीक्षेमध्ये उत्तीर्णता मिळवलेली आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कुठल्या नॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशन्समध्ये कोणाला सुवर्ण पदक आहे, कोणाला युथ फेस्टिवलमध्ये सुवर्ण पदक आहे. तर असे विद्यार्थी आहेत आणि असे विद्यार्थी अजून जास्तीत जास्त घडावेत हाच माझा या कार्यशाळा घेण्या अ, अ, कार्यशाळा घेण्यामागचा प्रामाणिक हेतू आहे आणि मुलांना अ, अ, संगीत शिकण्याकडे प्रोत्साहित क- अ, व्हावे, अ, मुलं व्हावे, तरुण पिढी, हा माझा प्रामाणिक हेतू आहे.
किती लोकांची टीम आहे?
आता अ, सध्या शिकवतोय मी इथे, मी मी एकटाच शिकवतोय आणि आणि सध्या या या- या कार्यशाळेमध्ये तीस लोकांचा सहभाग आहे.